तुम्ही म्हणता आणखीन की बंडू काकांनी एवढ्या मुलीच्या लग्नामध्ये एवढा खर्च केला, कुठून आणला? तुझ्या बापाच्या घरातून डाका पाडला का? तुम्ही भडव्यांनी कधी दुष्काळात मदत केली का? बाप दादा तुमची एवढी इस्टेट टाकून गेली, करोनामध्ये कधी एखाद्या आदिवासीची गोरगरिबाची सेवा केली का? तुमच्या बापापासून तुम्हाला सगळ्यांना मंत्री केलं तरी तुम्ही कधी त्या आदिवासी मायबापांना मोफत पाणी वाटायला गेले का? तुमची 9 पिढ्या इस्टेट जळणार नाही एवढी तुम्ही इस्टेट कमवली, पण तुम्हाला भिकारीचं मन दिलेलं आहे. या बंडू काकाला सर्वसामान्य कुटुंबात राहून दानशूरपणाचं मन दिलेलं आहे, हे माझं भाग्य. त्या राजकारणी एक संस्था चालक भडवा मागून किडे पाडतो, त्यांना सांगतो की त्या राकेशला पाहून घ्या, बंडू काकाला पाहून घ्या. अरे तू ये ना भडवा, गरीबाच्या पोरांना काय सांगतो? खात्यामध्ये नोकरीला असताना तू तिथे लाच लुचपत घेताना सापडून गेला आणि 2 वर्ष त्या ठिकाणी निलंबित राहिला.
विराणे येथे 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त भगवान वीर एकलव्य महाराज यांच्या भव्य पूर्णाकृती स्मारकाचे अनावरण करण्यात आले. यावेळी गावात गावकऱ्यांनी जातीय सलोख्याचे एक उत्तम उदाहरण पंचक्रोशीत ठेवले. सदर कार्यक्रमाप्रसंगी 4 वाजेपासून मोठ्या उत्साहात गावकऱ्यांनी आणि आदिवासी बांधवांनी स्मारकाची वाजत गाजत मिरवणूक काढली. यावेळी महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आले होते. प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून बंडूकाका बच्छाव यांनी आपल्या भाषणातून सर्व ग्रामस्थांचे जातीय सलोखा टिकवत एक अनोखे उदाहरण निर्माण करून दिले आणि आपल्या ग्रामस्थांचे तोंड भरून कौतुक केले.
महादंडनायक वीर भगवान एकलव्य महाराज की, महादंडनायक वीर भगवान एकलव्य महाराज की. आज आपल्या विराणे गावामध्ये 9 ऑगस्ट आदिवासी जागतिक दिनाच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांचं आराध्य दैवत वीर भगवान एकलव्य महाराजांच्या स्मारकाचा अनावरण सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि म्हणून नंदू नानांनी आणि तुम्ही सगळ्यांनी हे एकत्र येऊन या ठिकाणी हे सुंदर स्मारक हे उभं केलं आणि एकोपा निर्माण केला, ही निश्चितपणाने आपल्या विराणे गावासाठी, सगळ्या ग्रामस्थांसाठी, माझ्या आदिवासी मायबापांसाठी मोठी अभिमानाची आणि कौतुकाची बाब. आणि बघा, भविष्यामध्ये सर्वश्रेष्ठ धनुर्धर म्हणून जर नावारूपाला कोणी आला असेल तर ते भगवान वीर एकलव्य महाराज.
महाभारतामध्ये अर्जुन आणि कर्ण जरी असतील, परंतु त्यांना प्रत्यक्ष गुरूंनी ज्ञानदान केलं, ज्ञानदान शिकवलं. यांना म्हटलं प्रत्यक्ष ज्ञानदान शिकवलं नाही. यांनी जंगलामध्ये मातीचा पुतळा बसवला आणि त्याच्याकडे एकाग्र पद्धतीने ते काय शिकवतात ते लांबून बघून, चोरून बघून ती विद्या अर्पण केली. जी अर्जुनाला आणि कर्णाला जमली नाही ती विद्या धनुर्विद्या ह्या भगवान एकलव्य महाराजांच्या. म्हणून वीर भगवान एकलव्य हे सर्वश्रेष्ठ धनुर्धर आहे. आणि म्हणून पवनदादाने तो विषय छेडला, सरांनी एक विषय छेडला की नुसता पुतळा उभारून आपल्याला हे चालणार नाही. पुतळा उभारला, नाचलो, गावलो आणि घरी गेलो एवढ्यावर चालणार नाही. तुम्हाला या भगवान वीर एकलव्य महाराजांचे काही गुण आपल्याला अंगी करावे लागतील. ते म्हणजे जिद्द, चिकाटी, निष्ठा, इमानदारी, दिलदारी आणि दानशूरपणा. आणि म्हणजे त्याच्यामध्ये त्यांना शिकवण्याची बंदी होती तरी ते तिथे थांबले नाहीत. त्यांनी शिक्षण घेतलं चोरून मातीच्या पुतळाकडून आणि श्रेष्ठ धनुर्धर झाले. आत्ताच्या माझ्या या समोर बसलेल्या सगळ्या एकलव्यांना तर भरपूर मुभा आहे. त्यांना तर चोरून शिक्षण घ्यावं लागलं, त्यांना तर कोणी गुरु शिकवत नव्हते. तुम्हाला तर घरी येऊन शिकवायला तयार आहेत, तुम्हाला शिकायला जायचा पोषणहार आहे, तुम्हाला शिकायला जायचंय, तुम्हाला शिष्यवृत्ती आहे, पैसे मिळतात, तुम्हाला गणवेश मिळतो, तुम्हाला वह्या पुस्तकं मिळतात. आणि असं असून सुद्धा तुम्ही शिकत नाही तर हा पुतळा बसवून काही उपयोग नाही. आज माझ्या आया बहिणींना सांगतो की तुमच्या लेकरांना सांगा, या पुतळ्याजवळ या आणि रोज एक गोष्ट मनात आणा की यांना कुठलाही गुरु शिकवत नव्हता, विरोध होता, चोरून शिकले तरी सर्वश्रेष्ठ जगातले, जगाच्या पाठीवरचे एक नंबर धनुर्धर झाले. तुम्ही कमीत कमी तुमच्या गावातले आणि शाळेतले एक नंबरचे किंवा 1 ते 5 मधले कमीत कमी विद्यार्थी तर व्हा. आणि म्हणून तुम्ही या सगळ्या गोष्टींना, मला तुमच्या गावाचा मोठा अभिमान वाटतो. अरे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या पद्धतीने राजकारण केलं, 12 पकड जातींना एकत्र घेऊन जात कधी मानली नाही, त्या प्रकारचा तुमच्या गावाचा हा छत्रपतींचा खरा अनुयायी हा तुमचा सरपंच, माझा मित्र नंदू नाना सोनवणे, नंदू भाऊ, यांनी जातपात मानली नाही, या कॉटन भागाला आदर्श निर्माण केला की सगळ्यांना एकत्र घेऊन चला. जो सगळ्यांना एकत्र घेऊन चालतो ते छत्रपती शिवाजी महाराज. आणि त्यांचे जे सच्चे पाईक आहेत, त्यांचे जे सच्चे पाईक आहेत ते नंदू नाना सारखे आमच्या 12 बलुतीदार मित्रमंडळाचे आप्पा वानखेडे, आम्ही सगळे, आम्ही जातपात मानली नाही. पवन दादांनी सांगितलं, मुस्लिम असो, दलित असो, कुठल्याही जाती धर्माचा असो, त्याला मदत करण्याचं काम 12 बलुतीदारच्या माध्यमातून झालं. आणि म्हणून छत्रपतींना अभिप्रेत असलेलं काम माझ्या ह्या इथेच विराणे गावामध्ये चाललेलं आहे. आणि इथून 3 किलोमीटरच्या अंतरावर वळवाडीवर छत्रपतींच्या नावाला आणि एकलव्य महाराजांच्या सगळ्याला कलंकित काम चाललेलं. तिथला सरपंच तिथला सरपंच त्या गावामध्ये एका आदिवासी मायचे बोट जातात आणि तिला गावाबाहेर काढतो आणि माझा नंदू हा बारा बलुतेदारचा माझा सहकारी या गावामध्ये सगळ्या आदिवासींना एकत्र घेऊन स्मारक उभं करतो. हा मोठा फरक आहे. हा आदर्श त्या गावाने, इथल्या जवळच्या वळवाडी गावाने या विराण्याचा आदर्श घ्यावा. तुम्ही गावाबाहेर काढतात, तुमच्या आईला जर कधी तुमच्या आईचे जर बोट गेले तर तिला गावाबाहेर काढाल का? तुम्ही तुमच्या बापाच्या घरात जागा देणार आहात का? ती जागा गावठाणची जागा. तुम्ही बाकी बिलाटी आदिवासी वस्तीमध्ये तुम्ही तिथे 20-20 गुंठे जागा घेतात. तुम्हाला 15-15 20-20 एकर जमिनी आहेत, तुम्हाला घरदार आहेत, तुम्हाला तिथे 10-10 रूमचे बंगले आहेत, तुम्ही गावामध्ये राहत नाही आणि तरी तुम्ही त्या मायला विरोध करता. आणि मायला विरोध केला पवन दादा, मी गावात आलो, या भाऊने बातमी दिलेली होती राकेशने, ती बातमी पाहून गेलो की 5 वर्षापासून त्या मायला गावाबाहेर काढलेलं आणि ती माय एका झोपड्यामध्ये पाचट्यामध्ये राहते कशी बशी. उद्या बिबटे तरस आले आणि जंगली कुत्रे आले तर तिला वेचून आणि धरून तोडतील अशा प्रकारची परिस्थिती, आणि तिथे ती राहते. कोणती बातमी बघून कोणाची ध्यानात झाली नाही. मी आणि माझे मित्र आम्ही त्या ठिकाणी गेलो तर उद्या आपल्या आईला किंवा कोणाला असं झालं असतं, तिचे असे हाल राहिले असते तर काय. मी जात पण न मानता ती माय म्हणून मी दत्तक घेतली, माय म्हणून दत्तक घेतली. हे सगळं 5 वर्षापासून झोपलेले होते. मी तिला घर बांधून द्यायला निघालो आणि घर बांधून देत असताना त्या गावातल्या सरपंचाला, तंटामुक्ती अध्यक्षाला, सरपंच बाई आहेत तिथे, त्यांच्या घरधनीला, तंटामुक्ती अध्यक्ष, ग्रामसेवक सगळ्यांना एकत्र घेतलं आणि त्यांचीच उकड्याची जागा आदिवासी वस्तीजवळची, तिथे मी घर बांधायला लागलो पाडव्याच्या मुहूर्तात. तोपर्यंत विरोध नाही, पण बंडू काका हे काम चांगलं करतोय. काही राजकारण्यांच्या पोटात आणि तिथल्या लोकांच्या पोटात गोळा उठला आणि त्यांनी त्याला विरोध केला. अशी नतद्रष्ट अवलाद त्या ठिकाणी आहे. आणि या गावामध्ये सगळेजण एकत्र आहेत. हे छत्रपतींना अभिप्रेत असलेलं तुमचं काम आहे नंदू अण्णा, तुमच्या सगळ्या आदिवासी मायबापांचं. हा आदर्श त्यांनी घ्यावा. या गावामध्ये एकता आहे आणि तुम्ही तिथे जातीवाद करतात आणि त्या आईला बाहेर काढतात आणि सांगतात तुम्ही की गावात होऊ देणार नाही, अमुक नाही. आणि या सगळ्या याच्यामध्ये ही जी सगळी परिस्थिती बघितली तर ही अतिशय लज्जास्पद आहे. आणि वरून सांगतात राजकारण करून दोन भडवे राजकारणी पडद्यामागून विरोध करतात. नंतर सांगतो की आमच्या गावामध्ये असं नाही तसं नाही आणि बंडू आम्ही बाबा आमटेचे अनुयायी. अरे तुम्ही बाबा आमटेचं नाव घेऊन त्या बाबा आमटेंच्या नावाला कलंक लावू नका. तुम्ही स्वतः कलंकित आहे. तुम्ही जर बाबा आमटेंच्या अनुयायी राहिले असते तर तुम्ही 5 वर्ष या बंडू काकाला येऊ देण्याची वाट नाही पाहिली असती. जी माय तुमच्या शेतामध्ये राबली, ज्या मायने तुमच्या ऊस निंदले, त्या मायला जागा द्यायला तुम्ही विरोध केला नसता. काय म्हणणं आहे पवन दादा? तुम्ही आणखीन बाबा आमटेंचं नाव घेत आणि तुम्ही म्हणतात आणखीन की बंडू काकांनी एवढ्या मुलीच्या लग्नामध्ये एवढा खर्च केला, कुठून आणला? तुझ्या बापाच्या घरातून डाका पाडला का?
बंडू काकाच्याकडे 100 एकरची जमीन होती, 50 एकर डाळिंब आहेत, घाम घालून तिथून पैसे कमवले, प्लॉट घेतले त्या ज्ञानेश्वर नगरचे 3 प्लॉट माझी बाप कमाई आणि त्या ठिकाणून विकले आणि त्याच्यातनं लग्न काढलं. तुम्ही भडव्यांनी काय बोंब पाडली? तुम्ही भडव्यांनी कधी दुष्काळात मदत केली का? बाप दादा तुमची एवढी इस्टेट टाकून गेली, करोनामध्ये कधी एखाद्या आदिवासीची गोरगरिबाची सेवा केली का? या बंडू काकाने आप कमाईवर राम रहीम हॉस्पिटल काढलं आणि आदिवासी आणि गोरगरिबांची सगळ्यांची सेवा केली सगळ्यांना. अरे झोडग्यामध्ये पाणी आटलं, तुमच्या बापापासून तुम्हाला सगळ्यांना मंत्री केलं तरी तुम्ही कधी त्या आदिवासी मायबापांना मोफत पाणी वाटायला गेले का? तुमची 9 पिढ्या इस्टेट जळणार नाही एवढी तुम्ही इस्टेट कमवली, पण तुम्हाला भिकारीचं मन दिलेलं आहे. आणि या बंडू काकाला सर्वसामान्य कुटुंबातनं राहून दानशूरपणाचं मन दिलेलं आहे, हे माझं भाग्य आहे. आणि म्हणून एक नाही दोन नाही 6 आदिवासी माय दत्तक घेतलेले आहेत. करोनामध्ये ज्या दलित आईचे नात्र वारलेत, आपलं मुलं वारलेत, त्या आईला नात्रांना आणि त्यांना सुद्धा दत्तक घेऊन सेवा करतो. तुम्ही सांगतात की बंडू काकाकडे पैसा कुठून आला? अरे बंडू काकांनी कष्ट, तुमच्याकडे कुठे शेती आहेत? माझी तरी कोठ्याला 100 बिघे डाळिंबाची शेती आहे. तुमच्या कोणत्या त्या राजकारणी एक संस्था चालक भडवा मागून किडे पाडतो, त्यांना सांगतो की त्या राकेशला पाहून घ्या, बंडू काकाला पाहून घ्या. अरे तू ये ना भडवा, गरीबाच्या पोरांना काय सांगतो? तू ये ना चांगल्या कामाला, तू ये. आणि तू गरीबाच्या पोरांना पुढे करतो, त्यांना कधी टिपर काढा अमुक काढा, तू ये ना. तू भडवा गरीबांच्या गरीब अज्ञान पोरांना का मारणे घालतो? आणि अशा प्रकारची वृत्ती ही चांगल्या चांगल्या ज्या राजघराण्यामध्ये ज्या आदिवासींच्या जीवावर यांचे बाप दादा सगळे मंत्री झाले आणि त्या आदिवासी माईला घर देताना हे पडद्या मागून किडे पाडतात, हे भविष्यात तुम्हाला लक्षात ठेवायचंय भविष्यात. आणि म्हणून अशा प्रकारची वृत्ती हिला वेळेस ठेसावं लागेल. आणि बोलतो कोण जो विचारतो पैसे कुठून आणले, काय कुठून आणले? अरे तुझी लायकी काय? तू शिक्षण खात्यामध्ये नोकरीला असताना तू तिथे लाच लुचपत घेताना सापडून गेला आणि 2 वर्ष त्या ठिकाणी निलंबित राहिला, आणि तू सांगतो की बंडू काकाकडे पैसे कुठून आणले? काय म्हणणं आहे पवनदा? हा बरोबर आहे का नाही? तुम्ही लाच खातात आणि तुम्ही म्हणतात की बंडू काका, अरे बंडू काका तुम्ही लाच खाईसन सुद्धा तुम्हाला ध्यानात नाही. 5 वर्षात तुम्हाला घरात देवानी मी म्हणा इथे ते आदिवासी मायबाप कामले बी येईल नव्हता, त्याचनी काही तरी मी घर देवाला गो, तुम्ही काय काय? मला तुम्हाला सांगावंसं वाटतं की हे कुष्ठबाधित माझ्या आदिवासी मायच्या घर बांधण्याच्या शुभ कार्यामध्ये यांनी वितुष्ट टाकलेलं आहे. यांचं भविष्यात यांचं उत्तर काळ हा नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही, हे या ठिकाणी सांगतो.
आणि म्हणून अशा या सगळ्या कामकाजामध्ये हे सगळं बघत असताना एका शिवला काय प्रवृत्ती आणि एका शिवला माझ्या नंदू नाना आणि या सगळ्या माझ्या आदिवासी माय बापांमध्ये काय विचारधारा, हा एकोपा पाहून मनाला आनंद होतो. आणि खऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना अभिप्रेत, महात्मा ज्योतिबा फुलेंना अभिप्रेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत कामकाज माझ्या विराणे गावामध्ये चाललं याचा मला सार्थ अभिमान आणि खूप मन भरून येतो.
त्यानंतर बोलताना ज्येष्ठ नेते पवनजी ठाकरे यांनी बंडूकाका बच्छाव यांच्याबद्दल गौरवोद्गार काढले.
या कार्यक्रमाचा आमंत्रणाचा स्वीकार केला असे आपले 12 बलुतेदार मित्रमंडळाचे संस्थापक, ज्या 12 बलुतेदार मित्रमंडळाने आदिवासी बांधव असो, दलित बांधव असो, कोणत्याही समाजातला गोरगरीब मनुष्य असो, मुस्लिम बांधव असो, जर मुस्लिमांचे गरज आल्या असतील तर स्वतःच्या मुलीच्या विवाहातली मुंदी करून त्या मुस्लिमांचे घर देण्याचं काम ज्या बंडू काकांनी केलं. एखाद्या आदिवासी बांधवाला जर घर नसेल तर त्याच्यासाठी स्वतःचं राजकीय जीवन सुद्धा पणाला लावून त्याच्यासाठी बांधणारा बंडू काका बच्छाव. जेव्हा जेव्हा एखाद्या ग्रुपवर अन्याय होत असेल आणि त्या अन्यायाच्या पाठीमागे जर कोणी खंबीरपणे उभा राहत असेल आणि त्यावेळेस कोणत्याही कोणत्याही गोष्टीची परिसीमा न गाठता फक्त मला या न्याय द्यायचा आहे या भूमिकेतून जो वागला असेल, अशा मालेगाव तालुक्यात एक उमदं नेतृत्व, ज्या नेतृत्वाने कदाचित आम्ही त्यावेळेस आदरणीय आमचे नेते आदोयाबा हिरे आणि बंडू काका हे बच्छाव जर एकत्र बसून गेलो असतो तर कदाचित या स्टेजवर त्यांचा मान आज आमदार म्हणून राहिला असता. कदाचित तो आदोयाबांना मिळाला असता, कदाचित बंडू काकांना मिळाला असता, पण एक नेतृत्व तयार झालं असतं. कदाचित अशा सर्व घटनांनी पुन्हा एकदा या घटनांना उजाळा येतो आणि भविष्यात असं होऊ शकतं कदाचित या सर्व गोष्टीचा अनुभव घेऊन पुन्हा काहीतरी नवीन याच्यातून निर्माण होईल आणि त्यासाठी निश्चितच आशीर्वाद तुमचा आमचा सर्वांचा लागणार आहे. आज मी तुम्हाला सर्वांना, मी जास्त माझं भाषण लावत नाही, खरोखर विराण्याच्या आदिवासी बांधवांना मी धन्यवाद व्यक्त करतो. आदरणीय पगारजी सर हे बोलताना म्हणाले की आदिवासी बांधवांचं दैवत हे आदिवासी बांधवांचं दैवत नाही, हे समाज पूर्ण हिंदुस्थानाचं दैवत आहे. मनुष्य एखाद्या जातीमध्ये जन्माला आला म्हणून तो जातीचा नेता नाही. छत्रपती शिवाजीराव महाराज मराठ्यांमध्ये जन्माला आले म्हणून ते फक्त मराठ्यांचे नाहीत, ते पूर्ण हिंदुस्थानाचे आहेत. एकलव्यजी जन्माला आदिवासी बांधवांमध्ये आले म्हणजे फक्त ते आदिवासींचे नाहीत तर ते प्रत्येक समाजाचे आहेत. त्यांनी ज्या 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 फक्त आदिवासी समाजासाठीच नाही तर अनेक तत्व त्यांनी आपल्या जीवनात जे अंगीकारले ते प्रत्येक समाजाच्या प्रत्येक नागरिकाला अंगीकारणं मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी किती प्रामाणिक पाहिजे, तर हे जर शिकायचं असेल तर भगवान एकलव्याकडनं शिकलं पाहिजे. पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय एकलव्य.
જય જોહરવાળા આદિવાસી અમુ પોયરા, પ્રકૃતિ પૂજનારા આદિવાસી અમુ પોયરા. જય જોહરવાળા આદિવાસી અમુ પોયરા, પ્રકૃતિ પૂજનારા આદિવાસી અમુ પોયરા. કોશિશ કરી લો, અમે કોઈથી નથી ડરતા, પુષ્પરાજ જેવા અમે કદી નથી ઝૂકતા. એક જ ચાલે, એક જ ચાલે, એક જ ચાલે, એક જ ચાલે.